चाक एक वरदान. एका टेकडीच्या उतारावर काही ओकडे पडले होते. बाजूला मुले खेळत होती. खेळता खेळता एक मुलगा ओंडक्यावर चढला. त्याच्या पायाने ओंडका फिरला आणि उतारावरून गडगडत जाऊ लागला. गंमत वाटून मुलाने दुसरा ओंडका सोडून दिला. तोही ओंडका गडगडत गेला. मग इतर मुलेही ओंडके लोटू लागली. एकामागून एक ओंडके खाली जाऊ लागली. टाळ्या पिटीत ती ओरडू लागली, ओंडक्याचे चाक झाले, माझा जन्म झाला. या खेळातून माझा जन्म झाला. पण जन्मातच मी कामाला लागलो. देवळे बांधण्यात शिळा वाहू लागलो. एक एक शिळा हत्तीएवढी असे. आडव्या ओंडक्यावर शिळा चढवून सरकवीत नेत. शिळा पुढे सरकली की मागचा ओंडका मोकळा होई. तो पुढे आणून शिळा आणखीन पुढे सरकवीत असे. करीत करीत वाटेल तेवढी मोठी शिळा दूरवर नेता येत असे. हळूहळू ओंडक्याचा ओबडधोबड आकार मी टाकून दिला. मी सुबक वाटोळा झालो. लोक मला चाक म्हणू लागले. माझ्यामुळे गाडीची कल्पना सुचली. बैलगाडी तयार झाली. ती भरभर धावू लागली. लोक लांब लांबलांबच्या यात्रा करू लागले. धान्याची वाहतूक होऊ लागली. कुणी माझ्यावर कविता केल्या. सूर्यालासुद्धा माझे नाव दिले. लोक म्हणू लागले, सूर्य हा चाक आहे. त्याला वा त्याला बारा आहे त्याला बारा आरे आहेत. फिरत नाही ते चाक कसले, ही म्हण तुम्हाला ठाऊक आहे ना? अशा काही म्हणी माझ्यावर तयार झाल्या. आधी होतो मी लाकडाचा, नंतर झालो मी लोखंडाचा. मी कणखर झालो. सायकली, मोटारी, आगगाड्या माझ्यामुळे धावू लागल्या. लोकांचे दूरदूरचे प्रवास थोड्या वेळात होऊ लागले. मुलांनो, तुम्ही सायकलीवर बसून सहलीला जाता. मोटारीत बसून लांब लांबलांबचा प्रवास करता. आगगाडीत बसून तुम्ही मामाकडे जाता. मी नसतो तर ही सायकल, ही मोटार, ही आगगाडी कशी बरे धावली असती? आगबोटीही माझ्यामुळे चालतात. विमाने माझ्यामुळे उडतात. माझ्यामुळे परदेशाचे प्रवासदेखील थोड्या वेळात होतात. जेव्हा पाणी गावात शिरते व माणसे महापुरात अडकून असतात, अशा वेळी माझ्यामुळे उडणारे विमानच त्यांना अन्न पोचवते. मग मी फक्त प्रवासासाठीच मदत करतो असे नाही. माझ्यामुळे आडातील पाणी भरभर शेंदता येते. कुंभार गाडगी, मडकी कशी तयार करतो हे तुम्ही कधी पाहिले आहेत का? मला जागच्या जागी तो फिरवतो. माझ्यावर मधोमध ओली माती ठेवतो व तिला हवा तसा आकार देतो. घड्याळजीकडे कधी उघडलेले घड्याळ पाहिले आहे का? तिथे आम्ही हातात हात घालून जागच्या जागी फिरतो. एकमेकांना मदत करतो. घाई नाही की कुरकुर नाही. टिकटिक टिकटिक. शाळेला उशीर होऊ नये म्हणून घड्याळ तुम्हाला अचूक वेळ सांगते.
इंजिनमध्ये देखील मी जागच्या जागी फिरतो, पण तेव्हा मी शक्ती पुरवत असतो. माझ्या शक्तीवर दुसरी यंत्रे काम करतात. एक यंत्र लाकडे कापते, दुसरे यंत्र खेळणी तयार करते, तिसरे यंत्र भांडी बनवते, चौथे पंप हलवून शेतात पाणी देते, पाचवे वीज तयार करून घरोघरी प्रकाश देते. आणि किती यंत्रांबद्दल सांगू? घरोघरी मी आहेच. तुमच्या शिवणाचे यंत्र मीच चालवतो. त्यावर तुमची आई कपडे शिवते. पूर्वी ती हाताने कपडे शिवत असे. एक कपडा शिवायला तेव्हा कितीतरी दिवस लागत असे. शिवून शिवून तुमच्या आईची बोटेही दुखू लागत, पाठ मोडून येईन. आता एक कपडा शिवायला तिला तासही लागत नाही. माझे आकार तरी किती? घड्याळावर तर मी नखाएवढाच असतो. गिरणीतील यंत्रात माझा आकार खूप मोठा असतो. मी घड्याळात कागदासारखा चपटा होतो, तर रस्त्यावर अगडबंब बनून खडी दाबतो. कधी भिरभिरे होऊन मुलांबरोबर धावतो, तर कधी चरखा बनून सूत कापतो. ती नसेल तर तुम्हाला लांब लांब जाता येणार नाही. तुमची यंत्रे चालणार नाहीत. ओझे वाहून न्यायला तुमची खूपच शक्ती खर्ची पडेल. फार काय, तुम्हाला जगणेच कठीण होऊन बसेल. पण मी आहे ना मानवाची सेवा करायला. मला गाडीला लावोत किंवा घड्याळात ठेवोत, मी फिरत राहणार, काम करीत राहणार. दि बा मोकाशी यांची ही कथा चाक एक वरदान. कथा कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्व या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.